नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही काय झालं माहिती आहे का, उन्हाचा जरा पारा वाढला आहे, म्हणून मग एक आयडिया केलं, म्हटलं जाऊया जरा दूरच्या रानात केळीच्या पानात मस्तपैकी का नाही दुपारची झोप काढून का नाही येताना का नाही केळीची पानं आणि दोनच वांगी गावल्यात रानात, तर तेवढे दोन वांगी घेऊन आलो. आता ह्या दोन वांगीचं आता करायचं काय असा प्रश्न पडला. तर कारभारीने म्हणले करतो की म्हणले आज सगळ्यात वेगळी रेसिपी आहे बघा म्हणले. हां म्हणलं चालतंय की, नेहमीसारखं काहीतरी जरा वेगळं शोध लावणार मला माहीतच होतं, म्हणून मंडळी की नाही आता हे दोन वांग्याचं नेमकं काय करणार आहे की नाही ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असा तर नक्की कळून जायला बघा. कसं म्हणतेस कारभार नाही?
चालते की.
हां तर मंडळी का नाही तर रेसिपी तर तुम्ही बघाच, पण महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या शेवटी आपलं असणारे नेहमीच प्रश्न मंजुषा, जे व्हिडिओ बघून जे व्यवस्थित व्हिडिओ बघून व्हिडिओच्या शेवटी जे सगळ्यात पहिल्यांदा उत्तराची कमेंट करतील का नाही त्यांना मिळणार आपला गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळे मंडळी जिंकण्याची सुवर्ण संधी सोडू नका आणि आता करूया रेसिपीला सुरुवात.
तर आज आपण आहे ना वांग्याचं एक मस्त आज आपण रेसिपी बनवणार आहोत. तर ते रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता तुमच्या दादाने ना हे रानातनं वांगी घेऊन आलेले आहे, तेच मी इथं दोन वांगी घेतलेले आहे, मोठंच वांगी लागतोय. आणि इकडं कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं, आपलं इकडं घरचं आपलं देशी हळद पावडर घेतलेले आहे, एक कांदा आणि आलं लसूण घेतलेले आहे, मीठ, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा, आता आपण इकडे पाटावर वंटा घेतलेले आहे आणि इकडे आपण एक कांदा घेतला, तर कांदा आपण थोडंसं आहे ना असं फोडून घ्यायचं आणि आपल्याला याचं वरचं साल काढून घ्यायचं. बघा, आता आपण आहे ना असं थोडंसं आहे ना हे कांदा असं टेचून घेतलेले आहे, असं सगळे नाही का असं बारकं बारकं झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आलं लसूण, जिरं घालते. तर आता आपण ह्यामध्ये घालूया कोथिंबीर आणि थोडंसं ना मीठ घालते. मीठ घातल्यामुळे ना पटकन बारीक होतं. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपले घरचं कांदा लसूण मसाला. हे बघा, अस्सल गावरान चवीच्या पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. आणि शाकाहारीला आणि मांसाहारीला दोन्ही पदार्थाने मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. आणि हेच आपण मसाला ना इथं घालणार आहे. आणि कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. हेच मसाला मी इथं घालते. म्हणजे असं आपण मसाला घालून पाट्यावरती वाटून गेलो ना सगळं एकसारखंच होतं मसाला. तर आपल्याला हे पूर्ण असं आहे ना हे वाटून घ्यायचं, पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, तसंच आपल्याला आहे ना वाटून घ्यायचं. हे कांदा आहे ना, कांदा कांदा असल्यामुळं ओलसरपणा येतोय, त्यामुळं असं आपल्याला पाणी वगैरे न घालता आहे ना आपल्याला चांगलं असं हे वाटून घ्यायचं.
बघा असं थोडंसं मोठं मोठं राहिलं ना ते पटकन बारीक होत नाही असं आपण वाटल्यावर, त्यामुळे थोडंसं अगोदर आहे ना असं आपल्याला कांदा वगैरे असं बारीक करून घ्यायचं, मगच आपल्याला असं हे पूर्ण असं वाटून घ्यायचं, म्हणजे एकसारखंच आहे ना सगळं बारीक होतं. मग असं आपल्याला थोडंसं असं टेचून आहे ना मगच आपल्याला पाट्यावरती असं चांगलं असं वाटून घ्यायचं. हे बघा असं टेचून घेतल्यामुळं ना हे कांदा वगैरे पूर्ण असं बारीक होतंय आणि असं आपल्याला पाट्यावरती चांगलं असं वाटता पण येतोय. आणि यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, असंच आपल्याला हे पूर्ण असं वाटून घ्यायचं. असं आपण वाट्या पाट्यावरती वगैरे वाटून घेतलं ना मसालासुद्धा चांगला असं तयार होतोय आणि खायला पण तेवढंच चविष्ट लागतोय. आणि ह्यामध्ये आपण दुसरं काहीच वापरलं नाही, फक्त कांदा, आलं, लसूण आणि थोडंसं आपण जिरं वापरलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे आपले घरचं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. आणि तुम्हाला पण गावाकडची टेस्ट असं चव पाहायचं असेल ना आपलं गावाकडची टेस्ट तुम्ही पण मसाला घेऊन बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल. म्हणजे चवीला पण चांगला आहे. आणि तुम्ही बघू शकता कलरसुद्धा किती छान असं येतोय. पूर्ण असं आपल्याला आहे ना पाणी न घालता आपल्याला चांगलं असं हे वाटून घ्यायचं. हे बघा आता आपण हे सगळा मसाला आहे ना चांगलं असं पाट्यावरती वाटून घेतलेले आहे. बघू शकते किती छान असा मसाला बारीक झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. बघा आता मसाला आहे ना इकडे काढून घेते. तर आता मसाला तर तयार झालेला आहे आणि इकडे आपण हे दोन वांगी घेतलं तर ना आता आपल्याला वांगी चिरून घ्यायचं आहे. तर बघा आता देठा अगोदर आहे ना मी चिरून घेते आणि आपण असं आहे ना हे वांगी पातळ असं चिरून घ्यायचं आपल्याला, एकसारखंच आहे ना असं सगळं आपल्याला हे चिरून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीने असं आपल्याला पातळ चिरून घ्यायचं. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने हे चिरून घेतलेले आहे आणि इकडे आपण हे पातेल्यात पाणी घेतलेले आहे. तर आपण हे पाण्यामध्ये घालूया आणि हे सुद्धा आहे ना आपल्याला त्याच पद्धतीने चिरून घ्यायचं वांगी. ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं असं आहे ना असं सगळं वांगी चिरून घ्यायचं आणि इकडं आपण पाण्यामध्ये घालायचं. हे बघा आता आपण इकडे मसाला तयार करून घेतला होता ना आपल्याला त्याच्यावर आहे ना हळद पावडर घालायचं आहे, थोडंसं हळद पावडर. हे कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबर तुम्ही ऑर्डर करू शकता. देशी हळद पावडर आहे. अजून थोडंसं आपण मीठ घालूया आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. वरून थोडंसं आपल्याला आहे ना तेल सोडायचं. असं आपल्याला सगळं मसाला आहे ना ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं.
बघा आता सगळे एकजीव करून घेतलेले आहे. आणि इकडे आपण हे पाण्यामध्ये वांगी घेतलं होतं ना, आपल्याला सगळीकडे ना असं मसालाही लावून घ्यायचा. दोन्ही बाजूने आपल्याला चांगलंसं आहे ना मसालाही लावून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपल्याला लावून घेते. आणि इकडे आपण दुसरे एक केळीचं पान घेतलेले आहे, त्याच्यावरती आपण ठेवूया. जसं सगळीकडे आहे ना मसाले लागायला पाहिजे, म्हणजे चवीला पण आहे ना चांगला लागतो. असंच आपल्याला सगळे वांगीला आहे ना असं आपल्याला असंच आपल्याला ना सगळं वांगीला असं आपल्याला मसाला. आता आपण इकडे केळीचं पान घेतलेलं आहे आणि इकडे आपण सगळं आहे ना वांगीला आपण हे पीस करून असं मसाला लावून घेतलं ना, ते आपल्याला आता ह्याच्यावरती ठेवायचं आहे. मग आता चांगलं असं मसाला आहे ना सगळीकडे असं लागलेले आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला असं ठेवायचं. आणि ह्याच्यावरती आपल्याला एक हे बघा आपण इकडे मिरची घेतलेली आहे, मिरची ठेवते. आणि थोडंसं आपल्याला आहे ना तेल सोडायचं आहे. आता असं तेल सोडलेले आहे आणि असं आपल्याला हे बघा केळीच्या पानानं असं आपल्याला पूर्ण असं आहे ना हे बंद करून घ्यायचं. बघा असं आपल्याला बंद करून घ्यायचं. आणि इकडं आपण हे दोरा घेतलेले आहे, तर आपल्याला आहे ना दोऱ्यावरती असा ठेवून आहे ना असं आपल्याला हे बांधून घ्यायचं. चांगलं असं असं आपण हे बांधून घ्यायचं. हे बघा आता आपण हे बांधलेले आहे, तर मी बाजूला ठेवते आणि दुसरं आपण आहे ना हे पानं घेऊया. आणि ह्यावरती सुद्धा आहे ना मी एक मिरची ठेवते आणि थोडंसं आपल्याला तेल सोडायचं. आणि हे सुद्धा आपल्याला असं आहे ना दाबून हे बंद करून घ्यायचं. तर आता आपण चूल पेटवून घेऊया.
बघा आता आपण चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती एक कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपल्याला थोडंसं आहे ना तेल घालायचं आहे. तेल आपण थोडंसं आहे ना गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे आणि इकडे आपण हे बघा केळीच्या पानामध्ये आहे ना हे सगळं मसाला लावून हे वांगी भरून घेतलं होतं ना ते ठेवूया. बघा आता हे सुद्धा ठेवते. असं आपल्याला ठेवून आहे ना हे चांगलं असं आपल्याला वाफ्यावरती आहे ना पूर्ण हे शिजवून घ्यायचं आहे. वाफ्यावरती शिजवून घ्यायचं. आपण ह्याला जरासुद्धा पाणी वापरलं नाही काय नाही, फक्त आपल्याला वाफ्यावरतीच हे चांगलं असं वांगी वगैरे ना शिजवून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपण सोडूया. एक पे एक पाच मिनटं झालं ना आपल्याला परत झाकण काढून आहे ना आपल्याला ते पलटी करून घ्यायचं. हे बघा आता पाच मिनटं झालेले आहे. आता आपण हे झाकण काढूया. तर आता आपल्याला आहे ना हे पलटी करून घ्यायचं. तर आपल्याला हे पलटी करून आहे ना आपल्याला परत आहे ना चांगलं असं परतून घ्यायचं दोन्ही बाजूने. हे बघा आता पलटी करून घेतलेले आहे. आता आपल्याला परत ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण हे परत पाच मिनिटं आपण वाफ्यावरती चांगलं असं आपण हे वाफवून घेऊया. हे बघा आता परत पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढूया. हे बघा आता मस्त कलर सुद्धा बदललेले आहे, म्हणजे आपण ओळखायचं चांगलं असं आहे ना तयार झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता काढून घेतलेले आहे. आता आपण थोडंसं आहे ना हे गार करून घेऊया. गार झालं की आपण हे जर दोरा आपण बांधला होता ना ते आपल्याला काढून घ्यायचं. हे बघा आता गार झालेले आहे, तर हे दोरा आपण हे काढून घेते. हे बघा आता गार झालेले आहे. असं मी आहे ना सगळे हे दोरा असं काढून घेतलेलं आहे. हे बघा आता आपण वांगे आहे ना पूर्णपणे मऊ झालेले आहे, बघू शकता. तुम्हाला मी दाखवते. हे बघा बघा आता हे सुद्धा आहे ना मी काढून घेते. हे बघू शकता पूर्ण असं हे वांगे आहे ना पूर्ण असं मऊ झालेले आहे आणि मसाला वगैरे लावल्यामुळं ना मस्त दिसतोय आणि खायला तरी मस्तच लागणार आहे. हे बघू शकताय पूर्णपणे ना असं आपलं वांगी शिजलेले आहे. हे बघा पूर्ण असं वांगी मऊ झालेले आहे.
बघू शकता पटकन आहे ना हे सुटते, म्हणजे आपण ओळखायचं पूर्णपणे आहे ना हे वांगी शिजलेले आहे. आणि ह्या पद्धतीनं तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल.
तर मंडळी मस्तपैकी का नाही खमंग अशा पद्धतीचं हे वांग्याचं एक पदार्थ तयार झालंय मस्तपैकी. ह्याचा सुगंध बी आलाय, तोंडाला पाणी सुटतंय. खरं कसं आता खायची येणार नाही, आता किती हो दोन तीन तासात संध्याकाळी आणि जेवायचं आहेच की, होय का नाही समृद्धी? तुला देऊ का? हां सांडू नकोस काय. तर मंडळी समृद्धी हातात धरल्या दिली बघा इकडं. तर मंडळी आता महत्त्वाच्या विषयाकडे जाऊया, तो म्हणजे आजच्या व्हिडिओतला असणारा प्रश्न मंजुषेचा प्रश्न. आता प्रश्न बघा नीट ऐका. तर आतापर्यंत तुमच्या वहिनीने प्रत्येक भाजीमध्ये कांदा ही चिरून घातलेला आहे, परंतु आजच्या ह्या पदार्थामध्ये का नाही कांदा चिरलेला नाही, तर ते नेमकं काय गेलं की नाही ते तुम्ही बरोबर उत्तर कमेंट करायचं आहे. आणि सगळ्यात अगोदर उत्तराची कमेंट जे करतील त्यांच्यासाठी असणारा ह्यो आपला गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, आजच्या पदार्थामध्ये तुमच्या वहिनीने कांदा चिरून घातलेला नाही तर नेमकं काय केलेलं आहे ते तुम्ही कमेंट करायचं आहे. चला मंडळी आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटणार आहे असेच आपल्या नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता. तोपर्यंत पाहत राहा आपलं
गावाकडची टेस्ट यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.